आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune. Survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवरी येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवरी या ठिकाणी गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. अतिशय उत्साह व आनंदाच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला गर्दीचा प्रचंड उच्चांक झाला होता. अतिशय दर्जेदार उत्कृष्ट नृत्याचे सादरीकरण झाले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगाची अध्यक्ष श्री शंकरराव मुगटराव कामथे व प्रमुख पाहुणे पौड पोलीस स्टेशनचे दबंग पोलीस अधिकारी उपनिरीक्षक श्री पंढरीनाथ भिकोबा कामथे हे होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला द्वारकामाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने गतवर्षातील गुणवान विद्यार्थ्यांचा रोख पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर त्या गुणवंत विद्यार्थ्यांना कैलासवासी इंदुबाई काशीनाथ लिंबोरे यांच्या स्मरणार्थ श्री विकास काशीनाथ लिंबोरे यांच्याकडून ट्रॉफी देण्यात आल्या. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवरी येथील दोन वर्ग खोल्या लोकवर्गणीतून बांधण्यात आल्या आहे. शाळेच्या भौतिक सुविधा लोकवर्गणीतून पूर्ण झाले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवरी जिल्हास्तरीय विविध स्पर्धांच्या मध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सुयश प्राप्त केले आहे. यामुळे विजयी विद्यार्थ्यांना सन्मानपत्र, ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. ग्रामस्थांच्या मदतीमुळे शाळेचा सर्वांगीण विकास झाला आहे. सदर कार्यक्रम प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रियंका तुषार कामथे, उपाध्यक्ष संतोष उत्तम लिंबोरे, सदस्य लहू लक्ष्मण कामथे, अंकुश लक्ष्मण कामथे, संतोष बबन जगताप, सचिन लहू कामथे, अजय विजय लिंबोरे, ऋतुजा किरण कामथे, स्वरांजली तेजस कामथे, सुवर्णा संदीप लिंबोरे, प्रियंका सोमनाथ लिंबोरे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रकाश जगताप यांनी केले, तर आभार मुख्याध्यापिका सौ उषा दिनकर कामथे यांनी केले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
शुभांगी तानाजी शिंदे, आरुषी सोमनाथ शिंदे या मुली करते. हे हा डान्स जिल्ह्यापर्यंत गेला होता. यावर्षी या डान्सचा केंद्रामध्ये द्वितीय.
क्रमांक चोवीस पंचवीस या स्पर्धेमध्ये स्पर्धेची पद्धत कशी असते, तर प्रथमतः स्पर्धा शाळा स्तरावर घेतल्या जातात. शाळा स्तरावरून विद्यार्थी मी व्यासपीठावरती निमंत्रित करते, त्यांनी अगदी वेळ न घालवता कविता गायनामध्ये शाळेत प्रथम क्रमांक, केंद्रस्तर
नारायण काका कामथे यांचे आगमन झालेलं आहे. माजी सदस्य वसंतराव शिवरकर यांचे आगमन.
प्रथम मंचावर बोलवते. अन्वित शशिकांत कामथे, इयत्ता पहिली, प्रथम क्रमांक. त्याच्या पालकांनीही पटकन व्यासपीठावर यायचे. विद्यार्थी आहे प्रांजल पोपट कामथे, इयत्ता दुसरी, तिच्या पालकांनी पण यायचंय, पटकन यायचंय. त्याच्या पुढचं नाव आहे दिशा सचिन लिंबोरे, इयत्ता तिसरी. त्याच्या पुढील नाव आहे आदिती अशोक कामथे. प्रांजल पोपट कामथे यांचा हिचा सत्कार आत्माराम भाऊ कामथे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. पण व्यासपीठावर यायचंय. विश्वस्त ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरजी कामथे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. यांना मी निमंत्रित करते. म्हणून रुद्र करार्थी आहे आदर्श विद्यार्थी रुद्र अजय लिंबोरे. आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष पी एस I Pandharinath Bhikoba Kamte.
झालं आहोत. मी विशेषतः पालकांचं कौतुक करते. डान्सचं नाव समजलं की त्याला जी ड्रेपरी सांगितली गेली ती अगदी विचारून व्यवस्थित.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक गरुड सर, त्याचबरोबर ट्रस्टचे अध्यक्ष श्री नवनाथजी कामथे, यानंतर शिवरी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन धनंजय कामथे यांचा सन्मान करते. गावाच्या जडणघडणीत ज्यांचा सहभाग असतात ते आत्माराम भाऊ कामथे. यानंतर शिवरी गावचे माजी उपसरपंच सामाजिक कार्यकर्ते विकास बाप्पू कामथे यांचा सन्मान. व्यवस्थापक या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते नवनाथजी गायकवाड कामथे यांच्या शुभ हस्ते होईल. यानंतर बाबूराव टेकवडे बोरे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. या ठिकाणी राजा भाऊ शिर यानंतरचा सन्मान या ठिकाणी उद्योजक या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान श्री शंकरराव मुकुटराव कामते सर यांनी स्वीकारावं. त्याचबरोबर या भिकोबा कामथे यांनी स्वीकारावं असे मी शाळेच्या वतीनं त्यांना विनंती करतो.
आपले जगताप सर यांनी जो प्रस्ताव मांडला त्यास मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे.
रयत शिक्षण संस्थेचे सल्लागार, दानशूर व्यक्तिमत्व, समाजसेवक, थोर देणगीदार, देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावे या उक्तीप्रमाणे थोर देणगीदार आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष शंकरराव मुकुटराव कामथे यांचा सन्मान या ठिकाणी शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष सौ प्रियंका तुषार कामथे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. यानंतरचा सन्मान दबंग अधिकारी म्हणून कार्य करणारे पंढरीनाथ विठोबा कामथे यांचा सन्मान या ठिकाणी शाळा व्यवस्था पंढरीनाथ भिकोबा कामथे यांचा सन्मान या ठिकाणी या ठिकाणी कामथे यांच्या हस्ते होईल. नको का? सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. विनंती आहे की आपण श्रीफळ वाढवायचं आहे. तिथंच नारळ आहे ना
सरस्वते च विद्महे ब्रह्म
झालेलं आहे. या ठिकाणी दीप प्रज्वलन झाल्यानंतर सरस्वतीच्या फोटो समोर त्या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यात येईल.
स्वते च विद्महे ब्रह्मपुत्रे च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्. ब्रह्मपुत्रे च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्.